मंडळी, आज आपण बनवत आहोत पातळ पोह्यांचा chivda. तर हा पहा, छान असा खुसखुशीत कुरकुरीत आपला chivda तयार आहे. तर ह्याचे साहित्य आणि कृती आपण पाहूया. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आपण बनवत आहोत पातळ पोह्यांचा chivda. हे पहा, इथं आपण अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत. आपले जे पोहे आपण करतो ते पोहे जाड असतात आणि चिवड्याचे पोहे अशा प्रकारे पातळ असतात. तर हे पोहे आपण अर्धा किलो घेतलेत. पोहे स्वच्छ केलेले आहेत आणि एक बारीक चाळणीने आपण चाळूनही घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला लागणारं साहित्य बघा. इथं खोबरं आपण बारीक काप करून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत आणि डाळवं घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं हिरवी मिरची घ्यायची, विसरले मी, पण आता हिरवी मिरची पण आपल्याला फोडणीला टाकताना घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता हे आपल्याला साहित्य लागणार आहे. आपण इथं तेल तापत ठेवलेलं आहे. आपलं तेल पण चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण हे थोडीशी गाळणी टाकतोय आणि त्याच्यामध्ये हे डाळवं तळून घ्यायचं आहे आपल्याला. डाळवं आपल्याला कच्चं टाकायचं नाहीये, थोडंसं आपण तळून घेणार आहे आणि मग टाकणार आहे. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे हे उरलेलं डाळवं आपण टाकूया. अशी गाळणी आपली, ही जी चाळण आहे, गाळणी आहे आपली, ती अशी फक्त तेलामध्ये हलवत राहायची. हे पहा, छानपैकी डाळवं तळलं जाणार आहे आपलं. आता हे पण तळलं गेलं आहे आपलं, आपण काढून घेऊया. चांगलं तेल आपलं निथळून द्यायचं आहे खाली आणि मग काढायचं आहे. काय होतं, आपण डायरेक्ट जर तेलामध्ये टाकलं तर मग ते झाऱ्यामध्ये बसत नाही. थोड्या प्रमाणात असेल तर झाऱ्यामध्ये बसत नाही किंवा मग मोठ्या ह्याच्या आपल्या चाळणीत सुद्धा बसत नाही ते. अशाच प्रकारे आपण आता खोबरं तळून घेऊया. हा पातळ पोह्याचा chivda आहे. अजिबात सुद्धा तेल अगदी खूप कमीत कमी तेलामध्ये हा केला जातो chivda. मुलांच्या मधल्या खाऊसाठी किंवा आपल्याकडे असं काय आता सण वगैरे असेल तर आपण हा करू शकतो. आणि डाएटचा chivda म्हणायला काहीच हरकत नाही, कारण ह्याला तेलाचं कमी प्रमाण लागतं. हे पहा, खोबरंसुद्धा अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे.
अशा प्रकारे आपलं खोबरं पण तळून झालेलं आहे. खोबरं आपल्याला जरा खरपूसच तळून घ्यायचं आहे बरं का. अशाच प्रकारे आपण आता शेंगदाणे तळून घेऊया. हे भाजलेले शेंगदाणे आहेत मंडळी, थोडेसे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत. भाजून शेंगदाणे तळून घेतले तर एकदम खरपूस लागतात, कुरकुरीत असे होतात. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे आपले शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आपण खोबरं तळून घेतलंय आणि आपण इथं डाळवं पण तळून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. दाखवते मी तुम्हाला कसे भाजायचे ते. आता इथं पातेलं छान गरम झालेलं आहे आपलं. तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हे थोडे थोडे करून आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. हे पहा, एकदम सगळे नाही पोहे टाकायचे आपल्याला, थोडे थोडे करून भाजायचे. असे थोडे थोडे पोहे टाकून आपल्याला फक्त भाजून घ्यायचे. हे बघा, मीडियम गॅसवरती आपण आधी पातेलं आपलं चांगलं गरम करून घ्यायचं आपल्याला आणि मग हे पोहे टाकायचे. आता खरं कडक ऊन असतं तर आपण उन्हामध्ये वाळवून मग भाजतो, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर ऊन थोडंसं कमीच आहे, त्याच्यामुळं आपण आता हे बिना उन्हात ठेवताच आपण भाजून घेतोय. पण अशा प्रकारे भाजायचेत. आता भाजून झाले की खरपूस असे भाजायचेत. हे बघा, आता हे जे पोहे असे कच्चे दिसत आहेत आपल्याला, असे नाही, हातात घेतले की पोह्याचा चुरा व्हायला पाहिजे, म्हणजे एवढे खुसखुशीत आपल्याला हे भाजून घ्यायचे. तेल टाकायचं नाहीये, बिना तेलाचेच आपण हे पोहे भाजून घेतोय. आता हे जे पोहे आहेत आपले, हे जर आपण उन्हामध्ये ठेवले असते तर हे पटकन आपले भाजले असते, पण आता आपण उन्हामध्ये नाही ठेवलेले. हे बघा, आपण असेच कच्चे टाकलेत आणि भाजून घेतोय, पण हे असे पूर्ण असे कुरकुरीत व्हायला पाहिजेत, एवढे आपल्याला हे भाजायचेत. त्याच्यामुळं थोडा पोहे भाजायला थोडेसे कष्ट इथं चिवड्याला आहेत. पोहे जर तुम्ही छान खुसखुशीत हे भाजून घेतलेत तर खूप छान chivda होतो, मऊ पडत नाही, नरम पडत नाही, असाच्या असा कुरकुरीत आपला chivda राहतो जर आपले पोहे व्यवस्थित भाजले गेले. म्हणून मी सांगते, आधी आपण जे कोणतं भांडं तुम्ही ठेवणार आहे पोहे भाजायला ते भांडं छान गरम करून घ्या आणि मगच हे पोहे टाका. आणि जर तुमच्याकडे ऊन असेल, आता पावसाळा आहे म्हणून ऊन नाही आहे, पण उन्हामध्ये जर तुम्ही हे थोडा वेळ पोहे सुकत ठेवले, वाळवून घेतले तर पटकन पोहे भाजले जातात. आता थोडंसं ऊन आमच्या साईडला पाऊस कमी जास्ती चाललाय, त्याच्यामुळे पाऊस ऊन कमी पडतं. हे बघा, आता आपण बघूया.
हां, आता आपले पोहे व्यवस्थित भाजले गेलेत. हे पहा, आपण हातात घेतले की लगेच त्याचा चुरा होतोय. अशा प्रकारे आपल्याला चिवड्यासाठी पोहे भाजून घ्यायचेत. आता काढून घेऊया आपण. स्टार्ट. आता हे जे पोहे आहेत हे थोडे थोडे करून आपल्याला भाजून घ्यायचेत. आपण एकदम पोहे नाही टाकायचे. आपण अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात, म्हणजे अर्धा किलोच्या आपण 3 बॅच केल्यात. 3 बॅचमध्ये हे पोहे आपण भाजून घेतोय. हे थोडे थोडे पोहे का भाजायचे मंडळी, कारण आपण थोडे थोडे भाजून घेतले तर ते व्यवस्थित भाजले जातात. जर आपण एकदम टाकले किंवा एकदम भाजायला घेतले तर कच्चे राहतील किंवा मऊ पडतील. त्याच्यासाठी आपल्याला हा एक मीडियम गॅसवरती थोडे थोडे करून आपण भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपला छानपैकी चिवडा, हा जो पोह्याचा चिवडा आपण करणार आहे, ते पातळ पोहे आहेत. हे पोहे कोणत्याही वाण्याच्या दुकानामध्ये किंवा एखाद्या मार्टमध्ये, छान डी मार्टला वगैरे पोहे मिळतात. हे पातळ पोहे, चिवड्याचे पोहे हे असतात. हे पहा, एकदम पातळ पोहे असतात. आणि हे आता आपण भाजून घेतले, छानपैकी आपले भाजून झालेले आहेत. अर्धा किलो पोहे आहेत. अशा प्रकारे भाजून घ्यायचेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. कुरकुरीत असे भाजल्यानंतर हे पोहे कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला पाहिजेत. एक चमचाही तेल न वापरता, एकही चमचा आपण तेल न वापरता हे पोहे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ह्याला फोडणी देऊया. इथं आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. अगदी छोटी पळी तेल घेतलेलं आहे. तेल जास्ती नाही घ्यायचं आपल्याला. अर्धा किलो पोह्यासाठी एक पळी, छोटी पळी तेल पुष्कळ आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकूयात. गॅस जरा बंद करूया आपण, तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता आपण हिरवी मिरची जी चिरून घेतली ती टाकूयात. कढीपत्ता टाकूयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फोडणीला तुम्हाला जे आवडेल ते लसूण थोडासा ठेचून टाकला तरी छान लागतो चिवड्यामध्ये. लाल मिरची पावडर टाकली तरी मी पण टाकणार आहे थोडीशी लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर किंवा मग एखादा चिवडा मसाला तुम्हाला आवडेल तो टाकला तरी चालतो. एक चमचा आपण हळद, 1-2 चमचे हळद टाकूया. अर्धा चमचा आपण हिंग टाकलेला आहे. आता आपण या चिवड्यावरती मग ही जी फोडणी आपण केलेली आहे ही टाकून घ्यायची.
आता आपण थोडंसं मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता आपण हे डाळवं आणि खोबरं जे तळून घेतलं होतं ते टाकूयात. हे शेंगदाणे आपण जे तळून घेतले होते ते टाकूयात. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकूयात. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ आणि पिठी साखर वापरा मंडळी. थोडंसं आपण लाल मिरची पावडर टाकूया. आता आपण काय करूया, छानपैकी हा chivda आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हा जो आपण फोडणी तडका जो दिला आहे चिवड्याला तो पूर्णपणे ह्या चिवड्याला आपल्याला असा लावून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही chivda मसाला किंवा जे तुम्हाला पाहिजे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडणारे हे सुद्धा घालू शकता. काजूचे तुकडे, बदाम हे तुम्ही घालू शकता. खूप छान होतो chivda, अशा पद्धतीने करा मंडळी. हे पहा मंडळी, छानपैकी आपला खुसखुशीत कुरकुरीत पातळ पोह्यांचा chivda तयार आहे. अगदी संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी हा chivda खूप छान आहे खाण्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी छान आहे. आपण संध्याकाळचा नाश्ता करू शकतो. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी शेव आहे माझ्याकडे, ती शेव टाकूया. तर हे पहा मंडळी, आपण शेव टाकलेली आहे चिवड्यामध्ये. छानपैकी हा chivda आता आपला खाण्यासाठी तयार आहे. एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण आता हा झाकण ठेवूया ह्या पातेल्यावरती आणि मुरून देऊया chivda. आणि 20 ते 25 मिनिटांनी आपला chivda खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपला खुसखुशीत कुरकुरीत पातळ पोह्यांचा chivda तयार आहे. आपण थोडीशी शेव पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, छानपैकी आपला असा kurkurit chivda तयार आहे. अशा प्रकारे करून बघा, खाऊन बघा मंडळी, खूप छान chivda होतो हा, कमी तेलामध्ये होतो, छोट्याशा भुकेसाठी खूप छान आहे. लहान मुलांना पण आवडेल, मोठ्यांना पण घरामध्ये आवडेल. अशा प्रकारे करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आता आपले गौरी गणपती आलेले आहेत, त्यांच्या फराळासाठी सुद्धा हा पटकन झटकन होणारा chivda आहे. धन्यवाद मंडळी.